तर मुख्यमंत्री काका, आमचे बाबा मुंबईचे रक्षण करतात, पण घरी नसतील तेव्हा आमच्या डोक्यावरचं छप्पर पाहून झोप लागत नाही. होय प्रेक्षकहो, अशा अंतःकरण हेलावून टाकणाऱ्या शब्दांनी न्यू म्हाडा पोलीस वसाहतीतील लहान मुलांनी नवरात्रोत्सव दरम्यान पोलिसांच्या वेशभूषेत उभे राहून हातात फलक घेऊन त्यांनी प्रशासनाला आरसा दाखवलाय. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे चांगल्याचे रक्षण करणे आणि वाईटाचा नाश करणे, पण आमच्या घरांचे रक्षण कोण करणार, असा जळजळीत सवाल या चिमुकल्या आवाजाने विचारलाय. सध्याची पोलीस वसाहतीची अवस्था इतकी दयनीय झाली आहे की कुठल्याही क्षणी मोठा अपघात पडू शकतो. कुठे घरांच्या भिंतींना छिद्र पडली आहेत तर कुठे गॅलरीचे भाग कोसळलेत. या घरांमध्ये राहणाऱ्या पोलिसांचे कुटुंबीय रोजच्या रोज धोक्याच्या सावलीत जीवन जगत आहेत. या वेशभूषेचे नियोजन करणारे मंडळाचे अध्यक्ष सुयश जाधव आणि ही भावनिक संकल्पना साकार करणारे अजय कचरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, ज्यांनी मुंबई शहराचे रक्षण करायचं त्यांना स्वतःच्या घरांच्या सुरक्षिततेची लढाई लढावी लागते आहे. ही किती मोठी शोकांतिका आहे. आज या चिमुकल्यांच्या हाका, या फलकावर उमटलेले शब्द आणि त्यामागील अश्रूंची जाणीव ही सत्ताधाऱ्यांच्या हृदयाला भिडणं अत्यावश्यक आहे. अन्यथा लोकांचे रक्षण करणाऱ्यांचे घर कोसळते आहे. हा कलंक प्रशासनावर कायमचा कोरला जाईल.